आणि जालन्यामध्ये आयोजित करण्यात आलेला हा मराठा मोर्चा, मराठा मूकमोर्चा किती विराट होता हे ड्रोन कॅमेराच्या नजरेतनं सांगतायत आमचे प्रतिनिधी रवींद्र मुंडे.
कोपर्डी बलात्कारानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी निघणाऱ्या मराठा मोर्चाचं विशाल रूप आपण अनेक दिवस पाहत आहात. Jalna शहरात देखील आपण अशाच प्रकारची गर्दी या ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने आपण पाहू शकाल. Jalna शहरातील या शिवाजी पुतळ्याजवळचं हे दृश्य आहे. आपण पाहतोय की रस्त्याच्या चौतर्फा फक्त आणि फक्त माणसांची, स्त्रियांची, पुरुषांची, तरुण मुलांची, मुलींची गर्दी पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की या पुतळा परिसराच्या आजूबाजूला रस्त्याच्या चौफेर चौफेर अशी ही गर्दी आहे. खरं तर आज सकाळपासूनच 7 वाजल्यापासून अनेक तरुण तरुणी, आबालवृद्ध असतील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण पाहतो आहोत की शहरातल्या या मध्यभागात शिवाजी पुतळ्याजवळ अशा प्रकारची खूप मोठी गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. खरं तर आणखी सुद्धा शहरातल्या विविध ठिकाणावरून अशा प्रकारचे लोकांचे जत्तेच्या जत्ते इकडे येऊ लागलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून या मराठा क्रांती मोर्चासाठी खूप मोठी सोशल मीडियावरती प्रचार झालेला होता आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आपण पाहतो आहोत की जिल्ह्यातल्या विविध ठिकाणाहून जमेल त्या पद्धतीने लोक या ठिकाणी या मराठा क्रांती मोर्चात आपल्या मूक संताप व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहे. आता थोड्याच वेळात हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती कूच करेल आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सुपूर्द करून हा मोर्चा संपणार आहे. पण आपण पाहतोय की गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामधलं मराठा क्रांती मोर्चामुळे जे वातावरण ढवळून निघालेलं आहे, खरं तर त्याचा सगळं फलश्रुती ही ह्या गर्दीला आहे, ह्या लोकांना आहे ज्यांची ह्या उत्स्फूर्त भावना आहेत आणि त्याच भावना कुठेतरी याही ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे. आपण या ड्रोनच्या साहाय्याने हे दृश्य पाहू शकतो की किती लोकांचा याविषयीचा मूक संताप आहे तो इथे व्यक्त होताना दिसतोय. रवींद्र मुंडे, ABP माझा, Jalna.